दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महिलांच्या शेतकरी उत्पादक कंपनी, स्वयंसहायता बचत गट यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळण्यासाठी आणि ग्रामीण महिलांचं जीवन समृद्ध होण्यासाठी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कार्यरत आहे. महिला बचत गटाच्या महिलांनी एकत्रित येऊन स्थापना केलेल्या महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या वतीनं शेतमालाची होत असलेली निर्यात ही निश्चित प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर म्हणाले की शेतमाल निर्यात करण्यासाठी आणि महिलांनी एकत्रित येऊन खरेदी केलेल्या शेतमाल यांना चांगला दर मिळणार असल्यानं कंपनीला चांगला नफा मिळणार आहे. तसेच यामुळे महिला शेतकरी उत्पादकांच्या कंपन्या सक्षम होण्यासाठी मदत होणार आहे. सावली महिला शेतकरी उत्पादक कंपनीला मूल्यवर्धित साखळी अंतर्गत केळी प्रक्रिया उद्योगासाठी प्रकल्प मंजूर झालाय. तसंच स्मार्ट प्रकल्प अंतर्गत या कंपनीचा प्रकल्प राज्य कार्यालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला असून तो मंजूर झाल्यास केळी प्रक्रियेसाठी आणखी मदत मिळून कंपनीच्या माध्यमातून महिलांना व्यवसायासाठी मोठं व्यासपीठ मिळणार आहे. उमेद अभियानाअंतर्गत स्थापन केलेल्या सावली महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या वतीनं एकवीस टन केळी ही आता इराण देशात निर्यात करण्यात आली. यावेळी उमेदचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे, जिल्हा व्यवस्थापक संतोष डोंबे, टेक्नोसर्वचे मृत्युंजय चंद्रवीर, केडी एक्सपर्टचे किरण डोके, तालुका अभियान व्यवस्थापक अवधूत देशमुख, सुषमा बिचुकले, सावली शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालक प्राजक्ता पोरे, दीपाली पांढरे, सुवर्णा खबाले, मुक्ता सोमासे, तबस्सुम शेख, मनीषा बोराडे आदींची यावेळी उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.